नमस्कार मी आर्थिक महाराष्ट्र आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी का जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या मा मातृदिनी शिवसेनेचे रक्तदान सीमेवर सुरू असलेल्या उघड युद्धात आमचे शूर सैनिक रणशूर लगा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या डोंबिवली पश्चिम शाखेच्या वतीने महाराष्ट्रान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार गुरुनाथ कोत व जिल्हा प्रमुख म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली रविवारी प्रीती बॅकवेट हॉल आयोजित व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून देश कर्तव्य बजावले यावेळी दीपेश म्हात्रे यांच्यासह शहरप्रमुख प्रकाश तेलगोटे विभाग प्रमुख प्रमोद कांबळे विलास म्हात्रे यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते दीपेश म्हात्रे यांनी प्रसार माध्यमांची सांगताना सांगितले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब व आदित्य ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण काळात युद्धांच्या पार्श्वभूमीवर रक्तदान देण्याचे आमचे नियोजन होत असे आमच्या पक्षाकडे सांगण्यात आले होते त्यानिमित्ताने आज डोंबिवली शहर शाखेमध्ये शहप्रमुख प्रकाश तेलगोटे आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते व महिला आघाडी उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून आज रक्तदान शिबीर पार पडले ही शिवसेनेची परंपरा आहे एकोणीशे नव्याण्णव साली येथील युद्ध झाले होते त्या दा युद्धादरम्यान देखील शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक महा रक्तदान शिबिर महाराष्ट्रामध्ये झाली होती आणि युद्धभूमीवरती जे सैनिक आपल्यासाठी लढत असताना त्यांच्यासाठी रक्त पुरवठा करण्याचे काम शिवसेना पक्षाकडून झाले होते तीच परंपरा पुढे ठेवून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून करण्यात आली आहे आणि शिबिर पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि या शिबिरासाठी मोठा प्रतिसाद मिळेल अशी मला अपेक्षा आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व आदित्य ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये युद्धाच्या पार्श्वभूमीवर रक्तदान घेण्याचं आमच्या पक्षाकडनं सांगण्यात आलं होतं त्यानिमित्तानं आज डोंबिवली शहर शाखेमध्ये आमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे असतील आमचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत महिला आघाडी असेल यांच्या माध्यमातून आज रक्तदान शिबीर घेण्यात आलेलं आहे आणि शिवसेनेची ही परंपरा राहिलेली आहे एकोणीसशे नव्याण्णवचं देखील युद्ध झालं होतं त्या युद्धामध्ये युद्ध सुरू असताना देखील शिवसेनेच्या माध्यमातून माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक महा रक्तदान शिबिर महाराष्ट्रातनं झालं होतं आणि जे सैन्य आपलं सैन्य लढत असतं त्यांच्यासाठी रक्त पुरवण्याचं काम महाराष्ट्रातून शिवसेना या पक्षाकडनं झालं होतं तीच परंपरा पुढे चालू ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आज रक्तदान शिबीर घेण्यात आलेलं आहे आणि हे शिबिर पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात रक्तदान होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे खरोखर एक जर मनापासून सांगायचं बोललं तर एक मनापासून आनंद होतोय की आज मातृदिन आहे आणि मातृदिनाच्या निमित्ताने आज आपण या दिवशी ही भारतमाता जी आहे ती आपली आई आहे आणि त्या आईचे ऋण फेडण्यासाठी आमचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक आदेश दिला की आपण आपल्या प्रत्येक विभागात आपल्या शहरात तुम्ही रक्तदान रक्तदान शिबिर राबवा आणि आमचे सन्मान्य कल्याण जिल्हा सर्वांचे लोकप्रिय जिल्हाप्रमुख सन्मान्य दीपेश मात्रे साहेब यांनी आमच्या शहरप्रमुखांना आदेश देऊन या शहरात हे रक्त भव्य दिवा असं रक्तदान शिबिर राबवलं आहे आणि या शिबिरात रक्तदान करताना एक मनातनं असं ऊर भरून येतोय की आज गेल्या काही दिवसापासून तुम्ही बघता बारा दिवसापासून भारत पाकिस्तानचे युद्ध चालू आहे आणि आपल्या आपलं सैन्य जे तिथे लढत आहे त्या सैन्यासाठी से काहीतरी करावं हो। या एक शुद्ध भावनेने सैन्य जसं आपलं रक्त सांडत थेंब रक्त देऊन आपण त्या रक्तदाता बनवूया ही मनात इच्छा आली आणि खरोखर एक मनात आनंद निर्माण झाला दोन तीन दिवसापासून जे युद्ध शेडलेलं आहे पाकिस्तान विरोधात आपल्या देशाने त्या संदर्भामध्ये दे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांनी सर्व जिल्हा प्रमुखांना आदेश केले आप किंवा आपल्याला शहरा शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करायचं आहे त्याच अनुषंगाने काल जिल्हा प्रमुखांनी आम्हाला फोन केला आहे आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला रक्तदान इथं शिबिर ऑर्गनाईज करायचं आहे त्याच माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी डोमोली शहरातले सर्व वरिष्ठ ज्येष्ठ आजी माजी सगळे पदाधिकारी धरून आम्ही आजचा हा कार्यक्रम रक्तदान शिबिराचा केला आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आमचे एकत्र आम्ही तुमच्यासोबत तर पुण्यासाठी याच ठिकाणी या सोळी तोपर्यंत धन्यवाद